नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला लक्ष्मी मानलं जातं. प्रत्येक घराच्या अंगणामध्ये तुळस असायला हवी. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर शक्य असल्यास मु मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या दिशेला तुळशीचं वृंदावन किंवा तुळशीची कुंडी असायला हवी. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि श्री विष्णूंना माता लक्ष्मी, त्यामुळे तुळशीची पूजा केल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुळशीची पूजा अत्यंत शुभ मानली जाते. आपण रोज सकाळी देवपूजा करतो, तसेच आपल्याला तुळशीची पूजा देखील सकाळ संध्याकाळ नित्यपूजा करायची आहे. तुळशीची पूजा केल्यामुळे आपले वास्तुदोष निघून जातात. आपल्याला तु आपल्या पुढच्या पिढ्यांना अनेक शुभ आशीर्वाद मिळतात. घरात सुखसमृद्धी नांदते. माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यासाठी आपल्याला तुळशीच्या तुळशीच्या झाडांची काळजी घ्यायची आहे. तुळशीची काही पानं सुकली असेल किंवा पिवळी पडली असेल तर काढून टाकायची आहे. पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा तुळशीमध्ये गवत किंवा काही रोप येतात, तर ते आपल्याला काढून टाकायचे आहे. तुळस ही कुंडीमध्ये एकटीच असली पाहिजे, हे आपल्याला लक्षात ठेवायचे. तुळस आणि त्या भोवतालच्या जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे, स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे, कारण जेथे स्वच्छता असते तेथे लक्ष्मी नांदते. तुळशीची रोज सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे. दिवा, धूप, अगरबत्ती लावायची आहे. तुम्हाला जर रोज तुळशीची पूजा क करणं शक्य नसेल तर दर गुरुवारी तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने आपल्याला विशेष लाभ मिळतात. रोज तुळशीची पूजा केली तर अतिउत्तमच. जर आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी असेल, आर्थिक समस्या असतील किंवा प्रगती संदर्भात काही अडचणी असतील तर तुळशी मातेला या दोन वस्तू अर्पण केल्या तर तुमच्या सर्व समस्या दूर होतील, सर्व कामात यश मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहील. दर गुरुवारी आपल्याला न चुकता न विसरता तुळशी मातेला चिमूटभर हळद अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये शांती राहते, आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच आपल्याला गाईचे कच्चे दूध म्हणजेच न तापवलेले दूध आपल्याला गुरुवारी तुळशीला अर्पण करायचे आहे. त्यामुळे आपले अडलेली कामे पूर्ण होतात, याचे शुभफळ नक्कीच आपल्याला मिळते. तुम्हीही हे उपाय करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. तसेच तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करू शकतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.